ठिकाणी. तर मित्रांनो, एवढं म्हणजे एवढं मी भाग्यवान आहे की नाही, त्या एवढ्या इत इतक्या मोहाच्या माशा होत्या, लाखात लाखाच्या पट्टीनं मोहाच्या माशा होत्या, त्या माझ्या संपूर्ण असं डोक्यावरच फिरत होत्या. म्हणजे मी पूर्ण घेरलेलो होतो त्याच्यामध्ये, तरी पण मला एक पण मोहाची माशी चावलेली नाही. किती भाग्यवान आहे बघा. तर असंच असते मित्रांनो, चांगल्या माणसाला कधी काही होत नाही, ब- भीती कधी घ्यायची नसते. आपण एखाद्याची कळ काढली किंवा जर आपण एखाद्याला काय तर इजा केली तर आपल्याला ते <clears throat> काय ना काय तर म्हणजे आपल्याला पण चावणारच किंवा काय करणार. तर आपण पण कोणाची काळजी घ्याय- म्हणजे अं, कळ काढायची नाही, काय नाही, कोणाला दुखवायचं नाही, काय नाही. त्यामुळे मला एक पण मधमाशी नाही, मधमाशी चावाय नाही. भाग्यवान. तर मित्रांनो, जवळजवळ अ, अर्धा तास मी या पठारावर चाला लागलो आहे, पण मंदिर काय अजून आलेलं नाही. मंदिर आहे तिथं, अ, ते बघू शकता, तिथं त्या साईडला मंदिर आहे. तर आता त्याच रोडनं आपण मंदिराकडे चाललेलो आहे. बघूया, दम तर भरला आहे, पाणी पण आणाय नाही, पाण्याची बाटली पण आहे, पाणी पण ताण पण लागलेली आहे मला आता, आणि माझ्या भावाला पण लागले असेल, पुढे गेला आहे भाऊ. तर बघूया आता लवकरात लवकर मंदिरामध्ये जाऊया, प्रवेश करूया. तिथं काय असलं तर असलं पाणी. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे आता मंदिर, अ, मोरजाई मंदिरपाशी. आणि हा एरिया बघू शकताय, पूर्ण संपूर्ण म मोरजाई मंदिर आहे आणि मनुरे देखील म उभा आहेत. तर अ, चला सं अ, भरपूर दिवस म्हणजे पूर्वीपासूनचं मंदिर आहे, पुरातत्विक मंदिर आहे. तर दाखवतो तुम्हाला, चला आतून कसं आहे. हे बघू शकता मित्रांनो, अ, पुरात मनुरे एक आहे आणि ह्याच्यामधून आपल्याला एंट्री करून आत गेलो. यात्रा बहुतेक अ, बारके यात्रा झाली काय? झाली यात्रा झाल्यावर मला बोलले. तर मित्रांनो बघू शकताय, डोंगराच्या खाली बरोबर मंदिर आहे.
तर मित्रांनो बघू शकताय मंदिर कोरीव कामं पण केलेले आहेत मंदिरं. हे बघू शकताय पुरातात्विक मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपण त्या मंदिरापाशीच मंदिराच्या खाली झालेलं आहे. पूर्ण वर पाषाण हे जे आहे हे फा पूर्ण पाषाण आहे आणि खाली सर्व मूर्ती आहेत. तर मला एक वेगळी मूर्ती दिसली, ती म्हणजे ही मूर्ती वेगळी दिसली. मला असं वाटलं की भगवान गौतम बुद्धांचंच एक मूर्ती आहे, त्यापैकीच एक मूर्ती आहे असं वाटलं. तर कमेंट करून सांगा तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं एक ब आणि लाईक शेअर आणि फॉलो करा, फॉलो करा काय विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो आपण आलेलो होतो बोरबेट या गावी आणि ते बघू शकताय बोरबेट गाव, जी घरं ती दिसतात ती सर्व बोरबेट गाव आहे. आणि तिथून आपण गाडी घेऊन आलो आहे फिरून रोड रिंग रोडवरून, म्हणजे तुम्हाला ते रोड दाखवलेला आहे, जंगलामधून आलेलो आहे आणि खडतर असा रोड आहे. आणि तुम्हाला मंदिर पण दाखवलेलं आहे. हा एरिया बघू शकताय तुम्ही, संपूर्ण अशी खाली दरी आहे. जरा जरी पाय घसरला तर डायरेक्ट दरीत शं जवळजवळ नाही म्हटलं तरी शंभर फुटाची दरी असेल. एवढ्या खाली जर पाय घसरला तर मा माणसाचा काय खुळखुळाच. तर बघू शकता एरिया मस्त असा एरिया आहे. तुम्ही पण कधीतरी आलासा तर बोरबेट या ठिकाणी या आणि मोरजाई ह्या मंदिराला भेट द्या. मला असं वाटलं की तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, मोरजाई मंदिर हे पुरातात्विक आहे आणि पुरातात्विक मंदिर हे सर्व बुद्धांचीच विहार आणि बुद्धांचीच मंदिर आहेत. तर तुम्ही नक्की या आणि तुमच्या हिशोबाने तुम्ही बघू शकताय. ऐतिहासिक, तुम्ही ऐतिहासिक असाल तर तुम्ही त्याची शहानिशा करू शकताय. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता बोरबेटवर बोरबेटमध्ये मोरजाई मंदिरपाशी आलेलो आहे आणि मंदिर तुम्हाला थोडंफार दाखवलेलं आहे आणि द त्यातच मी म्हटलेलं होतं की धन्यवाद. पण धन्यवाद म्हणजे व्हिडिओ काय आपला संपलेला नाही का काय नाही. पण मित्रांनो, आता मंदिराच्या पुढं एरिया आहे ते तुम्हाला दाखवायचा राहिला, कारण एवढा इम्पॉर्टंट आणि एवढी माहिती माहितीशीर एरिया आहे की तुम्हाला ते माहीत झालाच पाहिजे. तर बघू शकता आता ब हे बोरबेट तुम्हाला गाव माहीत आहे का दाखवलेलं आहे. तर आपल्याला यायचं होतं ह्या पायऱ्यावरून, पायरीवरून यायचं होतं. जवळजवळ शंभर दोनशे पायऱ्या आहेत आणि त्या शंभर दोनशे पायरीवरून आपल्याला यायचं होतं. पण आपण दुसऱ्या रोडवरनं आलेलो आहे आणि गाडी आपल्या असल्यामुळं त्या रोडवरनं, कच्च्या रोडवरनं आपण आलेलो आहे. तर भरपूर असा अनुभव आला तिथं पण आणि व्हिडिओ तिथं पण चांगलंच शूट करायला मिळाला. तर या तुम्हाला आणखीन माहिती देतो. तर हा बघू शकता एरिया बोरबेटवरला, तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यामधून तुम्हाला एरिया दाखवतो संपूर्ण. तर हे बघू शकता मित्रांनो बोरबेट गाव आणि हा सर्व एरिया the दिसतो ह्यो दरी वगैरे सर्व काही म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे इकडं. आणि हा रोड दिसतोय तो ब गगनबावडा रोड, म्हणजे मासुरी वगैरे गगनबावडा रोड तो कोल्हापूर टू गगनबावडा रोड हा आहे. आणि हे सर्व जंगल, घनदाट जंगल असं खाली म बघू शकताय. आणि तुम्हाला डॅम एक दाखवतो, डॅम पण आहे इथं पाण्याचा. तर डॅम पण आहे या गावा म्हणजे देवळापाशी म बोरबेट गावी लखमापूर म्हणून एक डॅम आहे, मोठा असा सुंदर असा डॅम आहे, मोठाच्या मोठा आहे. पण इकडं मी कधी आलेलो नव्हतो, त्यामुळे मला काय एवढी माहिती नाही की त्या डॅमपाशी डॅमपाशी आपण कधी जायचं नाही. मी जर गेलेलोच नाही आहे. मी गेलेलो आहे ते तुळशी डॅम वगैरे, धामोळ डॅम वगैरे हा फिरलेला आहे, पण लखमापूर डॅमकडं कधी आलेलो नाही. कधीतरी आलो तर भेट देईन, तुम तुम्हाला पण व्हिडिओ दाखवणार. ह्या पूर्ण डोंगराला एक भेगी पडलेल्या आहेत, साईडनं कंपाऊंड केलेलं आहे का तर कोणी जाऊ नये आणि भरपूर माणसाचं म्हणजे अपघात भरपूर असं झालेलं आहे तिकडे. तर किती झाडं पण देखील बारके बारके दिसतात. लय पुढं जाणार नाही आहे मित्रांनो, नाहीतर पुढे गेलं की पुढंच गेलं, तुम्हाला माहीतच आहे. हा सर्व एरिया जसं की मला वाटलं की रायगडवर आलो आहे असं वाटलं, कारण रायगड रायगड निम्मा रायगड हे दोन हजार पायऱ्या आहेत, प मात्र बोरबेट या ठिकाणी दोनशेच पायऱ्या आहेत. पण सुंदर असं वातावरण, झाडं पण भारी भारी दिसतात खाली व घनदाट जंगल आहे, बघू शकताय. कधीतरी आला तर या आणि भेट द्या बोरबेट या गावी मोरजाई मंदिर आणि लखमापूर डॅम या ठिकाणी.